की ठरवलं बावीस मुख्यमंत्री येणार आहेत पाच तारखेला देशातले बावीस मुख्यमंत्री येणार आहेत राज्यात देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र भाई मोदी त्या ठिकाणी शपथविधीला येणार आहेत त्या ठिकाणी गृहमंत्री महोदय येणार आहेत केंद्रीय मंत्री येणार आहेत असे सगळे येणार आहेत यांच्या तारखा जाहीर झाल्या यांचा कार्यक्रम इथं आला यांचा दौरा नक्की झाला तरी राज्यपालांकडून कुठल्याही प्रकारची त्या संदर्भामध्ये अधिसूचना निघालेली नाही अधिसूचना निघाली नाही राज्यपालांना इतक्या पद्धतीनं ग्रहित धरता राज्यपाल हे एका कुठल्या तरी पक्षाचे असतात हे मला मान्य आहे पण त्या खुर्चीवर बसल्यानंतर किमान त्या पदाची गरिमा राहिली पाहिजे त्या पदाचा मान सन्मान राहिला पाहिजे त्या पदाचं महत्व राहिलं पाहिजे याचं भान राज्यपाल महोदयानं आहे की नाही याचा भाव राज्यपाल महोदय सन्मान्य सदस्य राज्यपालाच अभिभाषण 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 सन्माननीय सदस्य सन्मानिय सदस्य दोन मिनिट दोन साठन साहेब अध्यक्ष महोदय सन्माननीय ज्येष्ठ सदस्य भास्करराव जाधव माननीय राज्यपालांच्या अभिभाषणावर आपलं भाषण करतायत हे भाषण आहे काय वैफल्यता व्यक्त करतायत हा एक वेगळा चर्चेचा मुद्दा आहे मी त्याच्यावर काही भाष्य करत नाहीये परंतु राज्यपाल हे एखाद्या पक्षाचे सदस्य असतात आणि त्यांनी त्यांच्या पदाची गरिमा राखली पाहिजे असं राज्यपालांवर हेत्वारोप करणारे वाक्य हे या सदनामध्ये निर्माण करता येत नाही माझा पॉइंट ऑफ ऑर्डर असा आहे त्यांचं हे वाक्य त्यांच्या भाषणातून आपण काढून टाकावं रेकॉर्ड वरन काढून टाकावं की राज्यपाल एका पक्षाचे सदस्य असतात हे वाक्य काढून टाकावं वा। अशी माझी मागणी आहे तपासून ते काढून टाकण्यात येईल एक मिनिट अध्यक्ष महोदय राज्यपालांचं भाषण सदस्य तुम्हाला काय लक्षात येत आहे अध्यक्ष महोदय एखादं वाक्य काढून टाकणं म्हणजे काय असतं एखादं वाक्य काढून टाकणं म्हणजे काय असतं एवढा सोपा विषय वाटला काय तुम्हाला या ठिकाणी पंकजाबाई मुंडे बसलेत काय काढून टाकलं काढून टाकलं काय माझा औषध शब्द आहे माझा संसद शब्द काय सन्मानिय सदस्य बोला सन्मान्य सदस्य तपासून घेऊन वाक्य काढून टाकण्यात येईल तपासून घेऊन सन्मान्य सन्मान्य सदस्य सन्मान्य सदस्य भारत सरकारहून विभिन्न आहे असे मानून राष्ट्रपतीच्या आचरणावर किंवा राज्य सरकारहून विभिन्न आहे असे मानून कोणत्याही राज्यपालाच्या आचरणावर ठपका ठेवता कामा नये सन्मान्य सदस्य तरी आम्ही तपासून चौतीस अठ्ठावीस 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 सन्मानिय सदस्य चौतीस चार नुसार मी तपासून नंतर निर्णय घेऊ हो। एक मिनिट मंत्री महोदय बोलताय मंत्री महोदय अध्यक्ष महोदय आपण या संदर्भामध्ये अध्यक्षांच्या दिलेल्या निर्णयाच्या नंतरही विरोधी पक्षाचा आक्षेप काय हे समजत नाही अध्यक्ष महोदय इतकं वैफल्यग्रस्त झाले मंडळी अध्यक्ष महोदय की यांना अध्यक्षाचं सुद्धा आवाहन करण्याचं आता अध्यक्ष महोदय आता पर्यंत त्यांची बदल आहे एकदा अध्यक्ष महोदय या संदर्भामध्ये घटनेच्या तरतुदी स्पष्ट आहेत की मध्ये आपण मान्य राष्ट्रपती महोदय असतील मान्य राज्यपाल महोदय असतील आपण जे अध्यक्ष महोदय आता जे रुलिंग दिलं होतं हे कामकाजातून काढू टाकण्याचं जे आपण अध्यक्ष महोदय दे रुलिंग दिलं ते जे बरोबर होतं याच्यामध्ये अध्यक्ष महोदय तपासणीची काहीच गरज नाही आहे म्हणून आमचं आमचं अध्यक्ष महोदय आग्रह आणि पुन्हा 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 अध्यक्षांच्यावर आक्षेप घेण्याचं जे काम अध्यक्ष महोदय सुरू आहे ते अतिशय चुकीचं आहे या सभागृहाच्या प्रथा परंपरा ज्या आहेत सन्मान्य सदस्य भास्कररावजी त्या अतिशय उच्च परंपरा आपण कायम ठेवल्या पाहिजे आपण ज्येष्ठ सदस्य आहात त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय जे काही नवीन सदस्य आले त्यांना या प्रथा माहीत नाही आहेत त्यामुळे त्या सगळ्या नव्या सदस्यांच्या मा माध्यमातून ते काही जे बोलण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांना माझी या निमित्तानं सूचना आहे आणि विनंती आहे अध्यक्ष महोदय की त्यांनी सुद्धा सभा या सभागृहाची जी गरिमा आहे ती त्यांनी ठेवली पाहिजे अध्यक्ष महोदय आपण जो निर्णय दिलेला आहे याच्या तपासणीची आवश्यकता नाहीये आमची विनंती आहे की जो पहिला निर्णय दिला आपण अध्यक्ष महोदय की कामकाजातून हे आपण काढून टाकलेलं आहे अध्यक्ष निर्णय कायम ठेवा अशी आमची विनंती आहे आपल्याला सन्मान्य सदस्य चौथी चार प्रमाणे आपण निर्णय घेतलेला आहे मी आपल्याला फक्त सन्मान्य सदस्यांना विनंती करतो का माननीय राज्यपाल महोदयाच्या अभिभाषणावरती आपले दोन मिनटं बाकी राहिले आपण राहिले साहेब प्रत्येकाला दहा आपण दिलेल्या निर्णयानंतर याच्यावर चर्चाच होऊ शकत नाही अध्यक्ष महोदय आपण कामकाज सुरू करा पुढील कामकाज अध्यक्ष महोदय सुरू करावं अशी आपल्याला विनंती आहे अध्यक्ष निर्णय चर्चा होत नाही अध्यक्ष महोदय आपण निर्णय दिलेला सन्मान्य सदस्य दोन मिनिटामध्ये कन्क्लूड करा सन्मान्य सदस्य दोन मिनिटात करा काय बोलताय काय बोलताय काय सदस्य सन्मान दोन त्रेपन्न मिनिटाने माझं ऐकून पण घेणार नाही का एक एकच मिनिट माझं ऐकूनच घेणार नाही का तुम्ही अध्यक्ष महोदय माननीय अध्यक्ष महोदयानी या चर्चे करता दोन दिवसामध्ये सात तासाची वेळ चर्चेला दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये निम्मा वेळ मंत्र्यांच्या भाषणास इकडं आणि निम्मा वेळ इकडं किती घ्यायचं ते आम्ही ठरवायचं अध्यक्ष महोदय आपण असं करू नका दोन मिनिटं वगैरे मला कसं का काय बसवणार अध्यक्ष महोदय अजिबात चालणार अध्यक्ष महोदय सन्मानिय सदस्य बोला सुरुवात करा असं बोला सुरुवात सांगा त्या सुरुवात करा आणि म्हणून अध्यक्ष महोदय